Hello friend, daily's kitchen by Nayraमध्ये तुमचं स्वागत आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. रात्रीचा भात शिल्लक राहिला की आपल्याला प्रश्न पडतो की या भाताचं करायचं काय. तर आज आपण मस्तपैकी चमचमीत भात फ्राय करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. इथे मी भात राहिलेला तो घेतलेला आहे. आता मी गॅस ऑन करते. त्यावर एक कढई ठेवते. कढईवर दोन मोठे चमचे तेल टाकूया. त्यानंतर हिंग टाकूया. इथे दोन मोठे चमचे मी मोहरी घेतलेले आहे आणि दोन मोठे चमचे जिरे घेतलेले आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकते. इथे मी दोन मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर ठेचलेला लसूण टाकूया. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून टाकूया. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकूया बारीक चिरून आणि हे सर्व मिक्स करायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे माझ्या गॅलरीमध्ये पुदिना आहे, त्याची पानं घेऊन स्वच्छ धुवून ती बारीक चिरून टाकते. ते पण सर्व आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही पुदिन्याची नाही पाणी टाकले तरी चालेल. आता मीठ टाकूया, हळद, एक चमचा धनेपूड टाकते, दोन चमचे घरगुती लाल मसाला. हे सर्व आपण परतून घेऊया. त्यानंतर शिल्लक राहिलेला भात तो आपण त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे जेणेकरून सर्व मसाले लागले पाहिजेत त्याला. आणि मग त्यावर आपण पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून वाफवून घेऊया. दहा मिनिटानंतर आपण बघूया आपला भात फ्राय छान झालेला आहे. हे सर्व एकत्र आपण मिक्स करूया आणि एका सर्विंग बाउलमध्ये आपण भात फ्राय काढून घेऊया आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर तुम्ही बघू शकता आपला मस्तपैकी भात फ्राय तयार आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, टेक केअर.